बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात. पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जाती भेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबा पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले.
हा व्हिडिओ आहे आजचाच, म्हणजे सव्वीस जानेवारीचा. त्याचं झालं असं की मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलंच नाही. नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. त्यानंतर त्यांनी भाषण केलं, पण त्याच दरम्यान तिथे गोंधळ निर्माण झाला. त्याचं कारण म्हणजे मंत्री गिरीश महाजन यांनी सर्वांची नावं घेतली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं नाही. महाजनांना या गोष्टीचा जाब विचारला तो वन विभागामध्ये कार्यरत असलेल्या महिला कर्मचारी माधवी जाधव यांनी. माधवी जाधव यांनी गिरीश महाजन यांना जाब विचारला, तुम्ही बाळासाहेबांचं नाव कसं काय घेतलं नाही, त्यांचं नाव का वगळलं? पण तेवढ्यामध्ये तिथं उपस्थित असलेल्या पोलिसांनी माधवी जाधव यांना ताब्यात घेतलं. वन विभागामध्ये कर्मचारी असलेल्या माधवी जाधव म्हणाल्या, मी गिरीश महाजन यांचं भाषण पूर्णपणे ऐकत होते. सुरुवातीला ते बाबासाहेबांचं नाव घेतील असा विचार केला, नंतर घेतील, भाषणाच्या शेवटी घेतील, पण भाषण संपलं तरी देखील त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सुद्धा घेतलं नाही. लोकशाही आणि संविधानाला जे लोक कारणीभूत नाही त्यांचं नाव महाजनांनी घेतलं. पण संविधानाचा आणि प्रजासत्ताक दिनाचा जो खरा मानकरी त्यांचं नाव देखील मंत्री गिरीश महाजन घेऊ शकले नाही. बाबासाहेबांचं नाव वगळून त्यांनी फार मोठी चुकी केली आहे. मला सस्पेंड केलं तरी चालेल, पण मी माझ्या वक्तव्यावरून मागे हटणार नाही. नेमकं माधवी जाधव त्या ठिकाणी काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू.
बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात. पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जाती भेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम. मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. जे लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही?
सावर्डेकर सरांचा नंबर
चला, मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता.
मॅडम, ऐका ना, ऐका ना मॅडम, शिस्तीतच शिस्तीतच ते माईक मागत होत्या.
मॅडम, भेटू दे चला, आपण भेटून घेऊ.
ऐका ना, ते माईक मागत होत्या पण त्यांना दिलं नाही गेलं. आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा फुरसत नसते, लगेच अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं. आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक आहे, कोणामुळे आहोत आपण?
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत?
कोणामुळे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांमुळे ना. मांडायचं होतं मॅडम ना, बरोबर की नाही?
रिक्वेस्ट केली.
म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून त्यांनी असं प्रॉब्लेम
चला ना मॅडम, मी स्वतः येते, त्यांनी पकडू नका, मी गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम, चला, मी येते. तुम्ही नाराज तर मी मान्य करते.
प्रथम तर सगळ्यांना जय शिवराय, जय ज्योतिबा आणि जय भीम सगळ्यांना आणि जय संविधान. अं, काय बोलावं मला काही समजत नाहीये, पण आज संविधान दिवस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केले ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे. मग ते महात्मा फुले तर आहेच ज्यांनी शिक्षण दिलं, त्यानंतर रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं, आणि तिसरे म्हणजे जे कायमच ज्यांना पिढ्यानपिढ्या त्यांचं ऋण फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी हिंदू कोड बिल, म्हणजे आज मला शोकांतिका आहे की मी जेव्हा जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर.
मला हसायला आलं, मी अजूनही आनंदी आहे, मला काही वाईट वाटत नाहीये. माझी नोकरी, माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं का भविष्यात माधवी जाधव जन्माला येणार आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे, नव्हतं माहिती. पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यावर पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाहीतर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं. चूल आणि मूल याच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव स्त्रीला नव्हता. आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे, त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात आहे तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडरतेने उभी राहिली आणि ह्याचा मला खूप अभिमान आहे. जास्त काही बोलणार नाही. गिरीश महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा, जोपर्यंत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होत नाही. बाकी मला काही म्हणायचं नाही.
हा सर्व वाद वाढल्यानंतर गिरीश महाजन यांनी मीडियासमोर सांगितलं, मी जाणून बुजून असं कोणतंही कृत्य केलं नाही. माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मी खंत व्यक्त करतो. पण यावरती लोकांनी मात्र बऱ्याचशा कमेंट केल्यात. काही लोक म्हटले, तुम्ही भाषणामधून बरीचशी नाव घेतली, घोषणा करताना बरीचशी नाव घेतली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव तुमच्या तोंडी का आलं नाही? या घटनेनंतर कदाचित असंही होऊ शकतं, माधवी जाधव यांना सस्पेंड केलं जाईल किंवा त्यांना दुसऱ्या जागेवरती हलवण्यात येईल. या सर्व घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.